नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण तुरीच्या दाण्याची झणझणीत आमटी कशी बनवायची आहे ते पाहणार आहोत. तर सगळ्यात अगोदर मी गॅसवर कढई ठेवली आणि कढईमध्ये एक चमचा तेल टाकून घेतले. तेलामध्ये टाकण्यासाठी इथे मी दहा ते बारा लसूण पाकळ्या, एक लवंग, एक मिरा आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्यांचे तुकडे घेतले. आता हे सगळे मसाले तेलामध्ये टाकायचे आणि दोन ते तीन मिनटं छान तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे. तीनच मिनिटात तुम्ही बघू शकता लसूण, मिरची, लवंग आणि मिरा छान भाजून झालाय. आता भाजलेले हे साहित्य एका ताटामध्ये काढून घ्यायचे. त्यानंतर त्याच कढईमध्ये एक वाटीभर तुरीचे दाणे टाकून घ्यायचे आणि हे दाणे भाजण्यासाठी यामध्ये सुद्धा आपल्याला अर्धा चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर तुरीचे दाणे तेलामध्ये मिक्स करायचे आणि सतत असे चमच्याने हे दाणे हलवत आपल्याला मंद आचेवर तीन ते चार मिनिटं भाजून घ्यायचे. चारच मिनिटांमध्ये दाणे छान भाजलेले आहे. आता हे दाणेसुद्धा ताटामध्ये काढून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी भाजलेले तुरीचे दाणे आणि त्याचबरोबर लसूण, मिरची आणि लवंग मिरासुद्धा मी थंड करून घेतला आहे. आता थंड झालेले सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. या साहित्यामध्येच आपल्याला थोडीशी धुतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला एक चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे. सुरुवातीला हे साहित्य पाणी न टाकता ग्राइंड करायचे आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकून हे वाटण आपल्याला रवाळ ग्राइंड करून घ्यायचे. तर या ठिकाणी मी वाटण ग्राइंड करून घेतले. ग्राइंड केलेलं वाटण बघू शकता, छान रवाळ हे वाटण ग्राइंड करून घेतले. तर आमटी बनवण्यासाठी आपल्याला तुरीच्या दाण्याचं वाटण असंच ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता हे ग्राइंड केलेलं वाटण आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मिक्सरच्या भांड्याला लागलेलं वाटण काढण्यासाठी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि पाण्यासोबत हे वाटण काढून आपल्याला बाउलमध्ये काढून घ्यायचे. त्याचबरोबर झाकणामध्ये सुद्धा थोडंसं पाणी टाकायचे आणि झाकणाला लागलेलं वाटण काढून घ्यायचं आहे. त्यानंतर हे तुरीच्या दाण्याचं वाटण आपल्याला चमच्याने मिक्स करायचे. मिक्स केल्यानंतर यामध्ये अर्धा ग्लास पाणी परत टाकून घ्यायचे आणि परत हे वाटण पाण्यामध्ये मिक्स करायचे. मिक्स केल्यानंतर बघू शकता हे वाटण अजून थोडंसं घट्ट वाटत आहे, त्यामुळे यामध्ये परत थोडंसं पाणी टाकून घ्यायचे. तर इथे आपण टोटल दीड ग्लास पाणी या वाटणामध्ये टाकून घेतले आणि या वाटणाचा तुम्ही थिकनेस बघू शकता, खूप पातळ नाही आणि खूप घट्ट नाही असा ठेवायचा आहे. त्यानंतर आमटीला फोडणी देण्यासाठी ज्या कढईमध्ये दाणे भाजले होते त्याच कढईमध्ये चार चमचे तेल गरम करून घेतले. गरम तेलामध्ये पाव चमचा मोहरी टाकली आणि दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या अशा कट करून टाकल्या आहे. आता ह्या लसणाच्या पाकळ्या आपल्याला ब्राऊन होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायच्या आहे.
तर इथे लसूण ब्राऊन झाला आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद टाकायची, हळद फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायची. त्यानंतर आपण जे तुरीच्या दाण्याचं वाटण तयार करून घेतलं आहे ते या फोडणीमध्ये टाकायचे आणि दुसऱ्या हाताने लगेच या कढईवरती दोन मिनिटांसाठी झाकण ठेवायचे. असं झाकण ठेवल्यामुळे आपल्या फोडणीचा वास छान आमटीला लागला जातो. दोन मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचे आणि आमटी छान चमच्याने मिक्स करून घ्यायची. तर मिक्स केल्यानंतर बघू शकता आमटीला रंग खूप छान आला आहे. तर आता या आमटीला हाय टू लो फ्लेमवर एक उकळी काढून घ्यायची आहे. तर दोनच मिनिटांमध्ये या ठिकाणी आमटीला छान उकळी आली आहे. उकळी आल्यानंतर चमच्याने आमटी मिक्स करायची. मिक्स केल्यानंतर या कढईवरती झाकण ठेवायचं आणि कमी आचेवर ही आमटी आता दोन ते तीन मिनिटं छान उकळून घ्यायची आहे. तीन मिनिटांनंतर कढईवरचं झाकण काढून घ्यायचे आणि परत एकदा ही आमटी चमच्याने मिक्स करून घ्यायची. तर या ठिकाणी बघू शकता आमटीला खूप मस्त असा हिरवा रंग आलाय आणि अगोदरच्यापेक्षा या ठिकाणी तुम्ही बघू शकाल आमटी थोडीशी घट्टसुद्धा झालेली आहे. तर या ठिकाणी खूप कमी मेहनतीमध्ये कमी साहित्यामध्ये झणझणीत अशी आपली तुरीच्या दाण्याची आमटी तयार झाली आहे. या ठिकाणी आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि तयार झालेली गरमागरम तुरीच्या दाण्याची आमटी एका सर्विंग बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आणि गरमागरम ही तुरीच्या दाण्याची आमटी पोळीसोबत भाकरीसोबत चुरून खायला खूप मस्त लागते. तर माझ्या पद्धतीने अशी आमटी नक्की करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.